माजी मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी आमदार बच्चू कडू यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले आहे. बच्चू कडू आत राहो की बाहेर पडो, काही फरक पडणार नाही, भाजपचा उमेदवारच निवडून येईल, अशी तीव्र शब्दात डॉक्टर कुटे यांनी आपली नाराजी व्यक्त केली. बच्चू कडू यांनी अमरावतीतून उमेदवार जाहीर केल्याने माजी मंत्री संजय कुटे यांनी बच्चू कडूंवर टीका केली आहे. अमरावतीमधून भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या विरोधात बच्चू कडू यांनी आपला उमेदवार जाहीर केला आहे. यावरून महायुतीतील घटक पक्षामध्ये धुसफूस सुरू झाल्याचे पाहायला मिळत आहे. त्यातच बच्चू कडू आत राहो की बाहेर पडो, काही फरक पडणार नाही, त्या ठिकाणी भाजपचा उमेदवार निवडून येईल, अशी टीका माजी मंत्री आमदार संजय कुटे यांनी बच्चू कडू यांच्यावर केली आहे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, बुलढाणा.
वर्ष सक्रिय राहिलेले खासदार आहेत.
भाऊ, अमरावतीमध्ये नवनीत राणा यांना भाजपने उमेदवारी दिली, मात्र आता महायुतीचा घटक असलेले बच्चू कडू यांनी नाराजी व्यक्त केली. आता त्या ठिकाणी त्यांनी विरोधात आपला उमेदवार जाहीर केलेला आहे, बूब म्हणून एक उमेदवार जाहीर केला.
त्यांनी जरी उमेदवार जाहीर केला असेल तर तिथं माननीय नवनीत राणा ह्याच निवडून येतील, कारण त्या कमळाच्या चिन्हावर आहेत, मोदीजीच्या उमेदवार आहेत. त्यामुळे मोदीजीला मानणारा वर्ग एक न एक मत हे त्यांनाच देणार आणि 100% त्या निवडून येणार.
अडसूळ तर विरोधात गेले ना.
कोणी किती, मी माझ्या भाषणात सुद्धा सांगितलं की जनतेनं मन बनवलेलं आहे, त्यामुळे कोणी काम करो का नाही करो, शेवटी मोदीजींच्यासाठी जनता तयार आहे आणि त्यामुळे खासदार निवडून येणार आहे.
अशा प्रकारे खतखत सुरू आहे, तर अबकी बार 400चे पार होणार आहे.
खतखत कुठंच मला दिसली नाही.
बच्चू कडू आता बाहेर पडणार आहे.
बच्चू भाऊ बाहेर पडतात की आतमध्ये तो त्यांचा विषय आहे. आमचं व्हिजन आणि आमचं ध्येय ठरलेलं आहे मोदीजींना तिसऱ्या वेळेस पंतप्रधान बनवणे आणि त्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कितीही वारा उधाण आलं, कोणी बाहेर पडो का आत राहो, कोणी काम करो का ना करो, तरी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा प्रत्येक खासदाराला निवडून आणण्यासाठी प्राणाची बाजी लावणार.
राज्यामध्ये किती जागा मिळतील आता भारतीय महायुतीला?
आमचं टार्गेट हे मोदी साहेबांना 45+ ह्या जागा देण्याचं महाराष्ट्रात आहे आणि निश्चितपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीनं मोदीजींच्या नेतृत्वात भारताचा आणि महाराष्ट्राचा विकास पाहता निश्चितपणे जनता ही मोदीजींवर विश्वास ठेवून 45+ सीट आम्हाला देते.